नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी जीवन दराडे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. स्पर्धा स्वतःशी करावी आणि प्रतिभावंतांकडून प्रेरणा घ्यावी, परीक्षा पे चर्चा संवादातून पंतप्रधानांचा सल्ला. Students Islamic Movement of India SIMI संघटनेवर पाच वर्षांसाठी बंदी. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी निर्णय देण्यास विधानसभा अध्यक्षांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. आणि मराठा आरक्षणासंदर्भात छत्रपती संभाजीनगर शहरातल्या सव्वा लाखांवर घरांचं सर्वेक्षण पूर्ण. आता सविस्तर बातम्या. स्पर्धा स्वतःशी करावी आणि प्रतिभावंतांकडून प्रेरणा घ्यावी असा सल्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना दिला आहे. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून पंतप्रधानांनी आज विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधला. कुटुंबातच नकळत कधीतरी स्पर्धेची, द्वेषाची बीजं पेरली जातात, हे टाळलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीचं दडपण घेऊ नये असं ते म्हणाले. मुलांना प्रोत्साहन देण्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगतानाच शिक्षक विद्यार्थी नातं दृढ असेल तसंच शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कुटुंबाशी थेट संवाद जपला तर तणाव निर्माण होणार नाही असं ते म्हणाले. मोबाईल आणि इंटरनेटचा विवेकी वापर करण्यावर पंतप्रधानांनी भर दिला. पुण्यातले एक पालक चंद्रेश जैन यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगानं ते बोलत होते. जैन यांचा प्रश्न आणि त्यावर पंतप्रधानांनी दिलेल्या उत्तराचा हा संक्षिप्त अंश.
मेरा नाम चंद्रेश जैन है. क्या आपको नहीं लगता है आजकल के बच्चों ने अपने दिमाग का इस्तेमाल करना बंद कर दिया है? वे तकनीक पे अधिक निर्भर रहने लगे हैं क्योंकि सब कुछ उंगलियों पे उपलब्ध है. कोई इस युवा पीढ़ी को कैसे जागरूक कर सकता है कि वे प्रौद्योगिकी के स्वामी बनने चाहिए, उसका गुलाम नहीं? कृपया मार्गदर्शन कीजिए.
मोबाइल के ऊपर कितनी चीजें आती हो, लेकिन कुछ तो समय तय करना पड़ेगा. आपने देखा होगा बहुत रेयर केस में कभी मोबाइल फोन मेरे हाथ में होता है, क्योंकि मुझे मालूम है कि मेरे समय का मुझे सर्वाधिक उपयोग क्या करना है. जबकि मैं ये भी मानता हूं कि इंफॉर्मेशन के लिए मेरे लिए एक बहुत आवश्यक साधन भी है, लेकिन उसका कैसे उपयोग करना, कितना करना, इसका मुझे विवेक होना चाहिए.
नवी दिल्लीत भारत मंडपम इथं झालेल्या या कार्यक्रमात चार हजाराहून अधिक विद्यार्थी प्रत्यक्ष सहभागी झाले, तर देशभरातले सव्वा दोन लाखावर विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या कार्यक्रमात दूरदृश्य संवाद यंत्रणेच्या माध्यमातून सहभागी झाले. छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध शाळेतल्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी या कार्यक्रमाचं थेट प्रसारण दाखवण्यात आलं. शिशुविहार शाळेतील मुख्याध्यापिका ज्योती टाकळकर यांनी विद्यार्थ्यांसह हा कार्यक्रम बघितला.
परभणी शहरातील सारंग स्वामी विद्यालय, केंद्रीय विद्यालय आणि नवोदय विद्यालयात परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाचं विद्यार्थ्यांसाठी थेट प्रक्षेपण दाखवण्यात आलं. अनन्या कुलथे या विद्यार्थिनीनं आपल्या भावना व्यक्त करताना पंतप्रधानांनी केलेल्या मार्गदर्शनाचा परीक्षेला सामोरं जाताना उपयोग करणार असल्याचं सांगितलं. ती म्हणाली,
आपण कधीही शांतीपूर्ण आणि तणावमुक्त वातावरणामध्ये अभ्यास करायला हवा किंवा आपल्यावरती जेव्हा प्रेशर येतं तेव्हा आपल्याला संतुलन ठेवायला हवं. आपल्या मानसिक आणि शारीरिक विकासासाठी स्वास्थ्य आणि अभ्यासावरती बॅलेन्स बनवून ठेवायला हवं, ज्याच्याने आपण परीक्षेमध्येही खूप चांगले अंक आणू शकतो. त्याचसोबत त्यांनी हे सांगितलं की कधीही आपण दुसऱ्याशी कम्पेअर करू नये. याचा अर्थ हा आहे की आपण दुसऱ्याशी कम्पेअर करून आपल्या चुका सुधरू शकत नाही. ह्याचनुसार प्रधानमंत्रीजींनी जे आम्हाला सांगितलं ते मला नक्कीच आवडलं आहे आणि मी माझ्या अभ्यासामध्ये त्याचा उपयोगसुद्धा करेल.
प्रजासत्ताक दिन समारंभाचा सांगता सोहळा बीटिंग the retreat नवी दिल्लीत कर्तव्य पथावर नुकताच पार पडला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सोहळ्याचं निरीक्षण करून मानवंदना स्वीकारली. Students Islamic Movement of India अर्थात सिमी या संघटनेवर केंद्र सरकारनं पुन्हा पाच वर्षांसाठी बंदी घातली आहे. बेकायदेशीर कारवाया प्रतिबंधक कायद्यान्वये ही बंदी घालण्यात आल्याचं याबाबतच्या बातमीत म्हटलं आहे. राज्यसभेची मुदत संपलेल्या छप्पन जागांसह येत्या सत्तावीस फेब्रुवारीला निवडणूक होणार आहे. येत्या पंधरा फेब्रुवारीला छप्पन सदस्यांचा कार्यकाळ पूर्ण होत आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातले प्रकाश जावडेकर, नारायण राणे, व्ही मुरलीधरन, वंदना चव्हाण, अनिल देसाई आणि कुमार केतकर या सहा सदस्यांचा समावेश आहे. सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रवादी काँग्रेस आमदारांच्या अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना निकाल द्यायला पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीत व्यग्र असल्यानं नार्वेकर यांनी या सुनावणीसाठी तीन आठवड्यांची मुदतवाढ मागितली होती. मात्र आज झालेल्या सुनावणीत सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं दोन आठवड्यांची मुदतवाढ दिली. या प्रकरणी एकतीस जानेवारीपर्यंत सुनावणी पूर्ण होणार आहे. महाराष्ट्र शासन आणि हायड्रोजन ऊर्जा निर्मिती करणाऱ्या विकासकांमध्ये आज मुंबईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आले. दोन लाख शहात्तर हजार सातशे कोटी रुपयांच्या या करारांमुळे सुमारे सहासष्ट हजार लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. विदर्भात खारे आणि गोडे अशा दोन्ही स्वरूपाचे जलाशय असल्यानं इथं मत्स्योत्पादनाला मोठी संधी असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. नागपूर इथं खासदार औद्योगिक महोत्सव ॲडव्हान्टेज विदर्भ या कार्यक्रमात ते आज बोलत होते. मत्स्योत्पादक प्रभाकर मांढरे यांनी यावेळी बोलताना चाळीस ते पन्नास वर्ष जुन्या तलावांची स्वच्छता करण्याची आवश्यकता व्यक्त केली.
आरोग्य सेवांच्या बळकटीकरणासाठी राज्यात वात्सल्य या नवीन उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आज मुंबईत ही माहिती दिली. या उपक्रमात गर्भधारणेपूर्वी जननक्षम माता, प्रसूतीपश्चात माता तसंच दोन वर्षांपर्यंतच्या बालकांसाठी आरोग्य सेवा दिल्या जातात. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज धुळे इथं जनता दरबार घेण्यात आला. यावेळी उपस्थितांपैकी अनेकांनी विविध प्रश्न मांडले. यावेळी दानवे यांनी बहुतांश तक्रारींची तात्काळ दखल घेत संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून आवश्यक निर्देश दिल्याचं वृत्त आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात सुरू असलेल्या सर्वेक्षणांतर्गत छत्रपती संभाजीनगर महापालिकेअंतर्गत आतापर्यंत एक लाख पंचवीस हजार चारशे चाळीस घरांचं सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. महापालिकेकडून ही माहिती देण्यात आली. दरम्यान हे सर्वेक्षण एकतीस जानेवारीच्या आत पूर्ण करण्याचे निर्देश राज्य मागासवर्गीय आयोगाचे सदस्य गजानन खराटे यांनी दिले आहेत. त्यांनी आज छत्रपती संभाजीनगर इथं विभागीय आढावा बैठकीत हे निर्देश दिले. या बैठकीत मागासवर्गीय आयोगाचे सदस्य डॉक्टर ओमप्रकाश जाधव, डॉक्टर गोविंद काळे, विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांच्यासह विभागातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी तसंच छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि नांदेड महापालिकेचे आयुक्त सहभागी झाले होते. अहमदनगर जिल्ह्यात राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा सदोतीसावा पदवी प्रदान सोहळा आज पार पडला. राज्यपाल रमेश बैस यांनी या सोहळ्याला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित केलं. या सोहळ्यात त्र्याहत्तर विद्यार्थ्यांना पीएच डी, तीनशे विद्यार्थ्यांना पदव्युत्तर पदवी तर सहा हजार पाचशे बावीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. परभणी इथल्या ज्ञानोपासक महाविद्यालयाचा पाचवा पदवी प्रदान समारंभही आज पार पडला. या कार्यक्रमात एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. नांदेड जिल्ह्यातील कंधारच्या प्रसिद्ध सूफी संत हजरत हाजी सय्याह सरवरे मखदूम यांच्या सातशे नवव्या उर्सला आजपासून प्रारंभ झाला. उर्सनिमित्त काढण्यात आलेल्या संदल मिरवणुकीत राज्यातल्या अनेक जिल्ह्यासह आंध्र प्रदेश आणि तेलंगणातूनही भक्त सहभागी झाले आहेत. महाराष्ट्र प्रदेश शिक्षक प्रतिनिधी सभेच्या वतीनं लातूरमध्ये नवव्या राज्यस्तरीय शिक्षक साहित्य संमेलनाचं उद्घाटन उद्या पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते होणार आहे. राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे हे स्वागताध्यक्ष असलेल्या या तीन दिवसीय संमेलनात ज्येष्ठ साहित्यिक, थोर लेखक, सुप्रसिद्ध वक्ते आणि कवी यांना ऐकण्याची संधी मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा पोलिसांनी काल रात्री उशिरा एका वाहनातून सव्वा पाच लाख रुपयांचा बनावट गुटखा आणि सूर्यछाप तंबाखू जप्त केली. या दोन आरोपींना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला. लोहा ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी ही माहिती दिली.
सोलापूर शहरातील महावीर चौकात काल मध्यरात्री झालेल्या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला. इरण्णा मठपती, निखिल कोळी आणि आतिश सोमवंशी अशी मृताची नावं आहेत. हे सर्व जुळे सोलापूर भागातील रहिवासी असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. अहमदनगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर काल झालेल्या अपघातात एकाच कुटुंबातल्या चार जणांचा मृत्यू झाला तर एक जण जखमी झाला. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. स्पर्धा स्वतःशी करावी, प्रतिभावंतांकडून प्रेरणा घ्यावी, परीक्षा पे चर्चा संवादातून पंतप्रधानांचा सल्ला. Students Islamic Movement of India SIMI संघटनेवर पाच वर्षांसाठी बंदी. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी निर्णय देण्यास विधानसभा अध्यक्षांना पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ. आणि मराठा आरक्षणासंदर्भात छत्रपती संभाजीनगर शहरातल्या सव्वा लाखावर घराचं सर्वेक्षण पूर्ण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.